अखेर डोंबिवलीतील केव्ही पेंढारकर ज्ञान मंदिराचा जातीयवादी मुजोर संचालक प्रभाकर देसाई यांच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. मिलिंद वानखेडे यांनी घेतला पुढाकार. प्रभाकर देसाईचा माज अखेर जिरवला. डोंबिवली ही सांस्कृतिक राजधानी आणि त्याच सांस्कृतिक राजधानीत प्रभाकर देसाई सारख्या मुजोर संचालकांनी मनमानी कारभार सुरू केल्याने तेथील प्राध्यापक कर्मचारी यांनी साखळी उपोषणाचे हत्यार उपसले होते. परंतु म्हणतात अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, तसा प्रभाकर देसाई हा केव्ही पेंढारकर महाविद्यालयात अतिशहाणा ठरून बैलासारखा वागत होता. म्हणजे डोंबिवली शिक्षण प्रसारक मंडळाचे केव्ही पेंढारकर महाविद्यालयाचा संचालक प्रभाकर देसाई यांनी पेंढारकर महाविद्यालयाचे सरकारी अनुदान बंद करून विना अनुदानित महाविद्यालय चालवण्याचे व विद्यार्थ्यांना लुटण्याचा कट व कारस्थान सुरू केले होते. यासाठी रोस्टनुसार भरती झालेल्या शिक्षकांना एका रूममध्ये बसवून खासगी पद्धतीने प्राध्यापक बोलून विद्यार्थ्यांना शिकवले जाते. परंतु अनुभवी शिक्षकांना कोंडून आणि नवीन प्राध्यापक शिकवत असताना विद्यार्थ्यांना काही सुद्धा ज्ञात होत नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या महाविद्यालयाच्या मुजोरपणा व अन्यायाला विरोध करण्यासाठी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी शिक्षकांचे सदर आंदोलन सुरू असतानाच विद्यार्थी शिक्षकांचे महाविद्यालयातील गैर अनुसूचित जमातीचे आदिवासी समाजाचे सहाय्यक प्राध्यापक युवराज मोरघा यांना संचालक प्रभाकर देसाई यांच्या सांगण्यावरून महाविद्यालयाच्या सुरक्षा रक्षकाकडून मारहाण करण्यात आली होती. अनुसूचित जमातीचे सहाय्यक प्राध्यापक युवराज मोरगा यांना महाविद्यालयात येण्यास मज्जाव केला, त्यांना नोकरी करण्यास अडथळा निर्माण केला, महाविद्यालयाचे सामायिक क्षेत्र वापरण्यास बंदी केली, त्यांच्याविरुद्ध लोकसेवकास खोटी माहिती देण्यात आली, त्यांच्याविरुद्ध खोटी व तापदायक तसेच त्रासदायक न्यायिक प्रक्रिया सुरू केली, त्यांच्यासाठी शत्रुत्वाच्या भावनेला प्रोत्साहन दिले, त्यांचा पान उतारा करण्यात आला, त्यांचे मासिक वेतन थांबवण्यात आले व महाविद्यालय प्रशासनाने कर्तव्यात कसूर व अधिकाराचा गैरवापर केला. डोंबिवली येथील मानपाडा पोलीस ठाणेमध्ये Republican Party of India A कामगार आघाडी ठाणे प्रदेशाध्यक्ष मिलिंद वानखेडे यांच्या कायदेशीर मार्गदर्शनाखाली पेंढारकर महाविद्यालयाचे गैर अनुसूचित जमातीचे संचालक प्रभाकर देसाई यांच्या विरोधात पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक सुधारित कायदा दोन हजार पंधरा ॲट्रॉसिटीचे कलम तीन एक आर, तीन एक झेड I E, तीन एक झेड सी, तीन एक झेड ए डी, तीन एक झेड ए ए, तीन एक यू, तीन एक पी, तीन एक क्यू अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
सदर गुन्हा दाखल करण्यासाठी सुनील कांबळे, काळू कोमस्कर, सत्यवान म्हात्रे, मधुकर माळी, सोनू सुरवसे, सुरेश भोईर, मीनाताई साळवे, सुनेना हंडोरे, कुशल निकाळे, योगेश गायकवाड, अक्षय गायकवाड, सुमित कनकुटे, दीपक भालेराव, डॉक्टर दाभाडे, भारती जाधव, पल्लवी जाधव यांच्यासह असंख्य संस्था व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
डोंबिवली येथील के व्ही पेंढरकर कॉलेज वाचवा असं पेंढरकर कॉलेज वाचवा असं आंदोलन गेले अनेक दिवसापासून चालू आहे. पेंढरकर कॉलेजमध्ये चाललेला जो घोड आहे तो घोड या आंदोलनामार्फत सगळ्यांच्या डोंबिवलीकरांच्या नव्हे तर सगळ्या महाराष्ट्रभर समोर आलेला आहे. याच आंदोलनाच्या दरम्यान या महाविद्यालयातील सहाय्यक शिक्षक माननीय युवराज मोरघा यांच्यावर डोंबिवली शिक्षण प्रसारण मंडळाचे के व्ही पेंढरकर कॉलेजचे संचालक प्रभाकर देसाई यांनी यांच्या सांगण्यावरून यांना मारहाण करण्यात आली, यांचा पान उतारा केला, यांना त्या प्रिमेस प्रेमायसेसमध्ये जाण्यासाठी मज्जाव केला, सार्वजनिक मालमत्ता वापरण्यासाठी मज्जाव केला, यांच्यावर शत्रुत्वाचा भावना निर्माण होईल असं प्रोत्साहित वातावरण केलं, यांच्या नोकरीचा अडथळा निर्माण केला, यांचा पगार थांबवला आणि यामुळे आम्ही सगळेच पुरोगामी विचारधारेचे तसेच सगळ्याच विचारधारेचे लोक एकत्रित येऊन आम्ही आज डोंबिवली मानपाडा या पोलीस स्टेशनला जमलेले आहोत आणि या पोलीस स्टेशननी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं. ॲट्रोसिटीचा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध सुधारित कायदा दोन हजार पंधराचे कलम तीन एक आर, तीन एक झेड ई, तीन एक झेड ए डी, तीन एक झेड बी डी आणि तीन एक पी, तीन एक क्यू, तीन एक यू अशा प्रकारे ॲट्रोसिटीचे जे जे कंटेंट घडलेले आहेत, जे जे गुन्हे घडलेले आहेत त्या सगळे गुन्हे फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी जसं यांनी फिर्याद दिली त्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्याचा स्वतः मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा ठाणे प्रदेश अध्यक्ष, कामगार आघाडीचा मिलिंद वानखेडे, मी स्वतः या गुन्ह्याच्या कायदेशीर बाबी माझ्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा दाखल झाला. पक्षाच्या विविध विचारधारेचे लोक या ठिकाणी भेट देऊन या आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि या सगळ्यांनी पोलीस स्टेशनला सुद्धा भेट देऊन या गुन्हा दाखल करण्यासंदर्भात इथं सहभाग नोंदवलेला आहे.
डोंबिवली शहरात गेल्या बारा दिवसापासून पेंढारकर कॉलेजचे शिक्षक, माझे विद्यार्थी आणि कर्मचारी यांचा तेथील संचालक प्रभाकर देसाई यांच्या अत्याचाराविरोधात आंदोलन सुरू आहे. कॉलेजचे अनुदान बंद करून खाजगीकरण करण्याचं कटकारस्थान त्या कॉलेजचे संचालक प्रभाकर देसाई यांनी सुरू केलेलं आहे. ह्यासाठी ते गेल्या बारा दिवसापासून तेथील शिक्षक आणि तेथील कर्मचारी यांच्यावर विविध प्रकारे अत्याचार करत आहे. त्यांनी काही बॉन्सर ठेवून आमच्या प्राध्यापक आणि शिक्षक मंडळावर हल्ले केले, तेथील काही कर्मचाऱ्यांना मारझोड केली आणि आमचे युवराज सरांना त्यांनी अपमानित केलं, वारंवार अपमानित केलं. ते अनुसूचित जातीचे असल्यामुळे, जमातीचे असल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे सतत त्यांना अपमानित केलं आणि त्यांना सतत त्यांच्यावर अत्याचार केला. त्यांनी मधल्या काळात चार दिवसापूर्वी बॉन्सर अंगावर घालून त्यांची मारझोड केली आणि त्यांचे हात हाताला दुखापत केली. या विरोधात त्यांनी रीतसर मानपाडा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली आणि अनुसूचित जमातीच्या कायद्याअंतर्गत येथील येथील वरिष्ठ पोलिसांनी त्यांची तक्रार नोंदवून घेतली, गुन्हा नोंदवून घेतला आणि त्याबद्दल इथल्या वरिष्ठ पोलिसांचे आम्ही धन्यवाद मानतो आणि यापुढे ताबडतोब त्याला अरेस्ट करा अशी मागणी करतो. आणि ह्या कार कामासाठी या कॉलेजच्या म मुजोरीच्या विरोधात डोंबिवलीतील अनेक पक्ष संघटना एकत्र येऊन कॉलेजच्या प्राध्यापक संचालकांच्या मुजोरीच्या विरोधात आवाज उठवला आहे. त्यामुळे डोंबिवलीतील नागरिकांनी सुद्धा यामध्ये सहभागी घेतलं आणि यांच्या मुजोरीच्या विरोधात आवाज उठवलं. यामुळे त्यांना पोलिसांनी आता त्वरित अरेस्ट करावी अशी मागणी करतो.
सदर गुन्ह्याची उकल डोंबिवलीचे सहाय्यक पोलीस आयुक्त करीत आहेत. डोंबिवलीवरून बाबासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.